कोपेश्वर देवस्थानाचा विकास, कोपेश्वर मंदिरासाठी विकास निधी mahayuti सरकारनं दिला निधी. २१ कोटी ६८ लाख रुपयांचा निधी. कृष्णा नदीवर घाटाचे काम. राज्यातलं mahayuti सरकार सत्तेत आल्यापासून हिंदू संस्कृतीच्या संवर्धनासाठी काम करतंय. गणेशोत्सव, गोपाळकाला यासारख्या सणांना महायुतीच्या सरकारच्या काळात पाठबळ मिळालं. तसेच mahayuti सरकारकडून हिंदू श्रद्धास्थान असलेल्या देवस्थानाच्या विकासासाठी योजना राबवली जाते. याच अंतर्गत कोल्हापूर जिल्ह्यातील खिद्रापूर गावातील कोपेश्वर महादेवाच्या मंदिराचा विकास करण्यासाठी २१ कोटी ६८ लाख रुपयांचा खर्च mahayuti सरकारकडून जाणार आहे. मंदिराजवळील कृष्णा नदीच्या किनाऱ्यावर घाट अस्तित्वात नव्हता. आता mahayuti सरकारने मंजूर केलेल्या निधीतून नदीच्या किनाऱ्यावर नव्याने घाट उभारला जाणार आहे. तसेच मंदिराच्या संरक्षण भिंतीची दुरुस्तीही केली जाणार आहे. देवस्थान संवर्धनाला महायुतीची साथ.
जे आहे कोपेश्वर मंदिरासाठी काही निधी mahayuti सरकारने दिला आहे, याबद्दल काय सांगाल?
सर्वप्रथम mahayuti सरकारचे मी अभिनंदन व्यक्त करतो की त्यांनी हिंदूंचा वारसा जपण्यासाठी काही प्रमाणात मंदिरासाठी निधी उपलब्ध करून दिलेला आहे. परंतु मी या प्रसंगी हे सांगू इच्छितो की आपले महायुतीचे सरकार आपल्या हिंदूंचा वारसा जपण्यासाठी प्रयत्न करत आहे आणि नुसतं प्रयत्न नाही तर त्यासाठी 21 कोटीपेक्षा जास्त आपले ऐतिहासिक वारसा किंवा हिंदूंचे जे मंदिर आहे ते जपण्यासाठी त्यांनी निधी उपलब्ध करून दिलेला आहे. आणि ही हिंदूंसाठी एक आनंदाची बाबच आहे की त्यांनी हिंदू धर्माच्या मंदिरासाठी निधी उपलब्ध करून दिलेला आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.